प्रीतमच्या बाबतीत मी काही बोलणार नाही. युतीमध्ये मलाच कुठे जागा नाहीये म्हणून मी विधान परिषदेवर गेले आहे. प्रीतम बाबत पक्ष निर्णय घेईल असं प्रीतम मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दी संदर्भात पंकजा मुंडे यांनी भाष्य केलंय. एस टी मधून धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी समिती स्थापन झाली आहे. त्यावर अधिकृत माहिती आल्याशिवाय आता चर्चा करणार नाही. राज्य शासनाच्या प्रस्तावानंतर केंद्र शासन विचार करतो अशी प्रक्रिया असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. आरक्षण कुणाला कसे मिळावे यासाठी कायदा आहे. कायद्याची चौकटीत बसून आरक्षण द्यावे लागेल. बदलापूर येथील चिमुकलीवर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांचं सोमवारी एन्काउंटर झालंय. या प्रकाराची राज्य सरकारने चौकशी सुरू केली आहे. विरोधक या एन्काउंटरवर प्रश्न उपस्थित करत आहेत. बदलापूरमधील नागरिकांनी अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर जल्लोष केलाय. आता या प्रकरणावर भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आमदार पंकजा मुंडे यांनीही आता भाष्य केलंय. बदलापूरमधील अत्याचार प्रकरणात कायद्याने छडा लावून आरोपीला शिक्षा होणार होती, परंतु त्यापूर्वीच एन्काउंटर झाली. त्यावर चौकशी होईल, त्यातून काय सत्य आहे ते बाहेर येईल. परंतु पोलिसांच्या अंगावर कोणी धावून गेलं तर पोलिसांचं मनोबल राखणेही आवश्यक होतं. त्यांच्या पाठीशी उभे राहणंही आवश्यक आहे. कधी कधी काही शिक्षा वेगळ्या पद्धतीने होतात, न्याय लोकांना अपेक्षित होता असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. प्रीतमच्या बाबतीत मी आता काही बोलणार नाही. युतीमध्ये मलाच कुठे स्थान नाहीये म्हणून मी विधान परिषदेवर गेले आहे. प्रीतम बाबत पक्ष निर्णय घेईल असं प्रीतम मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दी संदर्भात पंकजा मुंडे यांनी सांगितलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात लवकरच अधिकृत घोषणा होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.